नमस्कार, स्वागत आहे तुमचं पंचकृष्ण या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार आहोत बटाट्याचा किस. त्यासाठी आपण 10 किलो बटाटे घेतलेले आहेत. या पातेल्याला आपण कंठी घेऊन म्हणजे मातीचं लेपन करून त्याच्यामध्ये बटाटे उकडायला घातलेले आहेत. हे 10 किलो बटाटे आहेत वजनी बघायला गेलं तर. तर आता आपण हे चुलीवरती उकडून घेणार आहोत. चुलीवरती अगदी पटकन उकडतात बटाटे. गावाकडे आमच्याकडे गावाकडे असल्यामुळे आम्ही चुलीवरच उकडतो. तुम्ही गॅसवर कुकरमध्ये लावून घेतले तरी चालतील. तर आता आपण चुलीवरती बटाटे उकडून त्याच्यामध्ये उकडताना आपण 3 ते 4 चमचे मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून तुम्ही बघू शकता आपले बटाटे छान अगदी असे उकडलेले आहेत. तर आपण हळूवारपणे त्याची साल निघते का बघूया. अगदी सहजपणे त्याची साल निघत आहे. छान असे आपले बटाटे उकडलेले आहेत. आता आपण जाळ कमी करून घेणार आहोत. आपण बटाटे थोडे लवकरच उकडत घातले ते पहाटे, जेणेकरून उन्हाचा त्रास न होताच आपण आपला किस पाडून घेऊ शकू. तर बटाटे थंड झाल्यानंतर आपण सोलून घेणार आहोत. तर बघू शकता आपले बटाटे खूप छान असे थंड झालेले आहेत. तर आता आपण हे पडवीमध्ये घेऊन सोलून घेणार आहोत. तरी देखील अजून थोडीशी गरमच आहेत. थोडंसं थंड पाणी घालून आपण याच्यामध्ये बटाटे झटपट असे सोलून घेणार आहोत. तर बघू शकता आपले सर्व बटाटे जवळजवळ सोलून झालेले आहेत. तर आपण आता किसणीच्या साहाय्याने किस पाडून घेणार आहोत. त्याकरता एका भाजीवरती साडी अंथरून त्या साडीवरती आपण किस पाडून घेणार आहोत. मी किस पाडताना माझा ना तुम्हाला उद्योग करून साडी सगळे करत आहे, त्रास देत आहे. तुम्ही बघू शकता लहान बाळ खूपच सारे उद्योगी असतात. अशा प्रकारे आपण सर्व छान असा किस पाडून घेतलेला आहे. ते एका बाजूवर न टाकता हा 2 ते 3 बाजांवरती टाकून घेतलेला आहे पातळ करून, जेणेकरून उन्हामध्ये पटकन असा हा वाळला जाईल. 10 किलो बटाट्यामध्ये जवळजवळ बराच असा किस तयार होतो. तुम्ही बघू शकता किती छान आणि सुरेख असा किस आता हा झालेला आहे. तर आता तुम्हाला मी वाळल्यानंतर देखील हा दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा कडक आपला किस वाळलेला आहे.
सहजगत्या तो निघून पण येत आहे. तर आता आपण हा सर्व किस काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता 10 किलो बटाट्यामध्ये जवळजवळ माझा घमेलेभर किस तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील हा किस तयार करा, कसा झाला कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि वर्षभर साठवून ठेवा. धन्यवाद.